नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आपण Motilal Oswal, ओके, ही जी इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे वेल्थ बनवणारी, हे ब्रोकर्स आहेत बेसिकली आणि वेल्थ जनरेटर्स पण आहेत. ओके, यांचे ई टी एफ्स पण आहेत बरेच, सगळे ना सगळ्याच क्षेत्रामध्ये यांचे ई टी एफ आहेत. तर Motilal Oswal बघा, फेरारी दाखवले, फेरारीमध्ये एक बसलेला आहे मेन माणूस. ओके, आणि हे ते सगळे लोक त्याचे <laughs> हेल्पर्स आहेत, चाकं बिकं बदलणारे आणि त्याला हेल्प करणारे. This is what is a Ferrari, वेगाने जा पुढे जाणारी ही कंपनी आहे. ओके, प्रत्येक प्रेझेंटेशनला सेफ हार्बर स्टेटमेंट असतंच असतं. This is what is disclaimer, okay, as per SEBI's guidelines. Compounding machine आहे. Okay, market the compounding machine, Motilal Oswal is also compounding machine. Compounding म्हणजे पंधरा टक्के सी ए जी आर किंवा बारा टक्के सी ए जी आर प्रमाणे वर्षानुवर्ष वाढणारं हे मशीन आहे. ओके, हे त्यांचे चेअरमन आहेत रामदेव अग्रवाल. यांना तुम्ही टी व्हीवर भरपूर वेळा बघितलं असेल. खूप ऑप्टिमिस्टिक माणूस आहे आणि इंटरिम बुल आहे हा, आणि माझ्यासारखाच आहे ऑलमोस्ट. ओके, नेटवर्थ ट्रेंड बघा, नाईन्टीन एटी सेवनपासून सुरू केलं. Started as a sub broking outfit, एक lakh. Okay, here one lakh in nineteen eighty seven, आपल्या कोणाकडेच नव्हते. आणि त्याची त्यांनी बारा हजार कोटीची कंपनी केली बघा दोन हजार सव्वीसला, म्हणजे जस्ट इन सव्वीस प्लस तेरा, थर्टी नाईन इयर्समध्ये एक लाखाचे, ओके, बारा हजार कोटी. This is what has happen. आणि त्यांचा जर्नी आहे. ओके, रिटेल इन्स्टिट्यूशनल इक्विटी सुरू केली, असेट मॅनेजमेंट कंपनी सुरू केली दोन हजार दहाला, ए एम सी. ओके, त्यानंतर क्रॉस वन मिलियन, नंतर cross you know record recorded the highest ever operating P A T of दोन हजार कोटी. ओके, आणि ही जी आहे ती कंपनीची नेटवर्थ आहे बारा हजार कोटी. Motilal Oswal Financial Company Limited. Okay, this what is the net worth trend. Okay, त्याच्यानंतर हे बघा, since nineteen sixty five nineteen percent C A G आरनी Berkshire Hathaway या कंपनीचं सगळं वाढलेलं आहे असं हे म्हणतात आहे. Okay, since nineteen sixty five. आणि ह्यांना बर्कशायर हाथवेसारखी कंपनी व्हायचं आहे, जी अमेरिकन इन्व्हेस्टमेंट प्रचंड मोठी कंपनी आहे. Okay, S and P five hundred return with dividends दहा पॉईंट फोर पर्सेंट मिळालेला आहे आणि Berkshire Hathaway share price return okay वीस टक्क्याने झालेलं आहे. This is what is a Berkshire Berkshire Hathaway story. आणि हीच त्यांना Motilal Oswalला त्यांना बनवायचं आहे. Okay, this is this is what is their inspiration. Yeah, double engine model. What is double engine model? एक ऑपरेटिंग बिझनेस आहे. ओके, आणि त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो ट्रेजरी इन्व्हेस्टमेंट. तुमचा पण असाच पाहिजे. ओके, ऑपरेटिंग बिझनेस तुमचा काय सॅलरी, ओके, तुम्ही जे जॉब करताय ते झालं. आणि दुसरा आहे तो ट्रेजरी इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय from from your savings. Okay, हे तुमचं ऑपरेटिंग बिझनेस आहे, which is your business or your service. Okay, आणि हे तुमचं दुसरं इंजिन आहे, प्रत्येकाला असलं पाहिजे, या कंपनीला पण आहे. या.
त्यानंतर बघा डेकेडल कंपाऊंडिंग स्टोरी काय आहे याची, अनबिलिव्हेबल. या मार्च पंधरा ते पंचवीसमध्ये लिहिले thirty three percent C A G R total PAT वाढला आहे यांचा. या कंपनीचा शेअर अवेलेबल आहे मार्केटमध्ये, सर्च करा. टोटल रेव्हेन्यू वाढला आहे twenty seven percent C A G आरने आणि रेव्हेन्यूपेक्षा जास्त सी ए जी आरने P A T profit after tax वाढलेला आहे. ओके, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट तर थर्टी नाईन पर्सेंटने वाढलेले आहे. हे सोडून द्या तुम्ही उजवीकडचं, पण this is what this company has given it to you over a period of last fifteen years. Okay, market तर तुमचा index fifteen percent C A G आरने वाढला आहे असं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. Motilal Oswal has grown by thirty three percent C A G R in last ten years. Yeah, robust past आणि promising future obviously. Yeah, strong manufacturing capabilities. Okay, ह्यांचं ओव्हरऑल ते सांगतात तुम्हाला काय काय आहे ते. वेल्थ ॲडवायझरी आहे, कॉर्पोरेट ॲडवायझरी आहे, कॉर्पोरेटला पण ॲडवाईस करतात, इंडिव्हिज्युअलला पण ॲडवाईस करतात आणि ऑब्विसली हे सांगतं डिस्ट्रीब्युशन आहे त्यांचं. इन्शुरन्स आहे, बॉन्ड्स आहे, fix deposits, mutual funds, everything ना under the roof for the finance. Big numbers. Okay, म्हणून पट पटपट जाऊया. ओके, मेन त्याचा पोर्शन भरपूर आहे, पुढे आहे सगळं. Okay, asset under advice. Okay, एवढे त्यांच्या म्हणजे लोकांना ह्यांना ऑपरेट करायला पैसे दिले. म्हणजे यांचा म्युच्युअल फंड आहे ना, त्याच्यामध्ये six point five lakhs crores एवढे यावर्षी आहेत आणि twenty eight percent Y O Y, year on year Y O Y म्हणजे ग्रो झालेला आहे. ऑपरेटिंग रेव्हेन्यू पण ग्रो झाला आहे चोवीस टक्क्याने. Okay, operating PAT twenty one पर्सेंटने. Okay, आणि हे सगळं सगळंच ग्रो झालं त्यांचं. आणि R O E is forty eight percent, whopping forty percent return on equity. Okay, wealth मॅनेजमेंटचा revenue पाचशे साठ पाचशे अडुसष्ट कोटी. ओके, कॅपिटल मार्केट दोनशे सात. Asset under private wealth management five sixty again. Housing finance पण यांचं हंड्रेड. टोटल रेव्हेन्यू चौदाशे बारा. एक्सपेन्स गेले एम्प्लॉईचे पाचशे अठरा करोड. ओके, आणि profit before tax six seventy six ninety six by forty nine percent of the revenue, total revenue. Fantastic fantastic आहे रेव्हेन्यू यांचा आणि मेनली प्रॉफिट. या आणि क्वार्टर अँड क्वार्टर वाढतोच आहे यांचं सगळं ना. Is always जसं मार्केट वाढतं तसं त्यांच्याकडे जास्त लोक चेक करतात, जास्त क्लायंट्स मिळतात आणि ऑब्व्हियसली त्यांचं उत्पन्न प्रचंड वाढते. त्यामुळे एम ओ एस एलचा शेअर तुम्ही बघा. ओके, अवेलेबल आहे. सहाशे रुपयाला पडला होता गेल्या एप्रिलमध्ये, म्हणजे मार्च सॉरी मार्च एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये. आता मे बी आठशे नऊशे असेल, पण हा एव्हरग्रीन शेअर आहे. ओके, डी एन ए चांगला आहे या कंपनीचा आणि हे सेफ सेफली खेळत असतात मार्केटमध्ये. जे लोक सेफली खेळतात ना ते कधीच बुडत नाहीत. आणि ऑब्वियसली रिस्क मॅनेजमेंट, ते रिस्क मॅनेजमेंट उत्तम आहे. तुमची पण रिस्क मॅनेजमेंट तुम्ही उत्तम ठेवा, म्हणजे एंट्री लेवल तुमची प्रॉपर पाहिजे आणि चांगला शेअर घ्यायला पाहिजे. चांगला शेअर आयडेंटिफाय कसं करावं, कसं करायचं हे तुम्हाला बऱ्याच वेळेला गे- गेल्या व्हिडिओमध्ये, गेल्या आठ महिन्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही नोट्स काढा आणि त्याच्यावरून तुम्हाला कळेल की चांगला ग्रुप कुठला, ओके, चांगला शेअर कुठला. बघा, सगळीकडे पंचवीस टक्क्याच्या वरतीच आहे यांचा ग्रोथ. क्यू वन पंचवीस to Q one twenty six forty percent वाढला आहे. ओके, आणि पॅटसुद्धा थर्टी नाईन पर्सेंटने वाढला आहे. ओके, एका क्वार्टरमध्ये म्हणतो नाईन्टी सेवन करोडचा वन थर्टी सिक्स करोड झाला एका क्वार्टरमध्ये. Gain in flows of share market. Okay, प्रचंड वेगाने शेअर मार्केटमध्ये पैसे येतात. चाळीस हजार कोटी per month S I P येते सगळ्या म्युच्युअल फंडामध्ये. त्यांच्याकडे मी पाच दहा हजार कोटी येत असेल किंवा तीन चार हजार कोटी येत असेल पर मंथ आणि ते गुंतवत आहेत. Robust revenue and robust, robust म्हणजे एकदम solid, okay, not non vulnerable, that is called as robust. याला कुठलाही भोक किंवा छेद पडणार नाही. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट आहे आणि इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट पण हे बघतात. ओके, तर सगळं तुम्हाला क्विकली दाखवतोय, तुम्ही हे बघू शकता, अवेलेबल आहे इंटरनेटवर. प्रॉमिसिंग कंपनी आहे, ऑलरेडी खूप जुनी कंपनी आहे आणि obviously they know all pluses and minuses of the market. Okay okay ही ती सगळी माणसं आहेत मॅनेज करणारी, अग्रवाल अँड ग्रुप, मग त्यांच्या त्यांना सपोर्ट करणारी ही सगळी माणसं आहेत. फाउंडेशन पण त्यांचं आहे. Giving away is the most important thing what he says, Motilal Oswal. त्यांचा ॲप पण आहे. Okay, you can open the maybe account on the app, in the app also. And this is what is economic take off. India likely to retain its position as the world's fastest growing major economy. त्यांनी दोन हजार फोर्टी सेवनपर्यंत टाकलं आहे अमृतकाल, हा सगळा अमृतकाल आहे. ओके, आपण आत्ता इथे आहे दोन हजार पंचवीसला. बघा, फोर फोर पॉईंट वन आपली आत्ता इंडियात जी डी पी आहे, four point one trillion, okay, dollars. ती थर्टी ट्रिलियन डॉलर्स होणार, म्हणजे will surpass U S maybe. या यू एसची आत्ता आत्ता सव्वीस मिलियन सव्वीस ट्रिलियन यू एस डॉलर आहे. आणि ग्रॉस डोमॅस्टिक डोमेस्टिक सेव्हिंग बघा बघा किती वाढलेलं आहे. भारताचं डोमेस्टिक सेव्हिंग फिनॉमिनली वाढत आहे. ओके, आत्ता किती आहे दोन हजार पंचवीसला? तर maybe it is here somewhere one point two trillion, okay, U S dollars is going to twelve point five trillion U S dollars per year. त्यामुळे हे सगळं जे वाढते वेल्थ वाढते आहे ते ऑब्व्हियसली आपल्या मार्केटमध्येच येणार आहे. ओके, आणि फायनान्शियलायझेशन किती आहे बघा आपल्या लोक भारताचं.
तर हे सगळं तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये मेनली काय आहे तर <clears throat> equities. Okay, सगळ्यात मोठं काय आहे तर बघा, कुठे कळत नाही exactly. Provident fund and pension हे सगळं इकडे दिसतंय. Cash, gold and total Indian household assets are twelve point nine trillion dollars गुणिले शंभर म्हणजे बारा हजार नऊशे ओके करोड डॉलर्स आहे एवढं हाऊसहोल्ड ॲसेट्स आहेत लोकांचे, म्हणजे घरात घर सोडून. ओके, त्याच्यामध्ये maybe bank property, this this is a property, okay, then this bank deposit, okay, then this is maybe provident fund and all that. आणि ही सगळ्यात ही कॅश आहे. ओके, हे इन्शुरन्स आहे, हे गोल्ड आहे, इथलं छोटंसं जे आहे ते. आणि ह्याच्यामध्ये अजून भरपूर हे सगळे यायचे आहेत. Okay, lot of money is yet to come in the market. बऱ्याचशा गोष्टी अजून रिअल इस्टेटमध्येच पडलेल्या आहेत आणि सोन्यामध्येच पडलेल्या आहेत. आणि हे बघा, इंडियन भारतामध्ये more than one million H N Is, okay, thirty million, more than thirty million ultra H N Is आहेत तिथे भारतामध्ये आत्ता. ओके, दोन हजार बावीसपासून ते काल कॅल्क्युलेट करतात, ते दोन हजार सत्तावीसला तीन वर्षामध्ये एवढे वाढणार आहेत, दुप्पट होणार आहेत. ओके, दोन हजार सत्तावीसला अजून म्हणजे आपण या एरियामध्ये आपण बसू शकतो. We are not over here, not here, this is all Adani Ambani kind of people. Okay, this is where you want to race for, yeah one million, more than one million H N I. आणि हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअलची डेफिनेशन तुम्हाला मी सांगितलेली आहे. ओके, परत बघा माझा चॅनल, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि digitization is driving exponential retail participation, exponential rate, exponential करत चालले बघा. ओके, ही सगळ्यात इम्पॉर्टंट स्लाईड आहे आत्ता तुम्हाला दाखवलेले मध्ये. आणि असे हाऊसहोल्ड असेट्स वाढत चाललेले आहेत आणि दोन हजार चोवीसमध्ये सिक्स पॉईंट नाईन ओके ट्रिलियनमध्ये असावे ते. ओके, सगळ्यात जास्त आता प्रॉपर्टीमध्ये लोकांची इन्व्हेस्टमेंट आहे. आता प्रॉपर्टीमधून कमी होऊन ते हळूहळू इकडे येणार. ओके, इक्विटीजमध्ये गोईंग फॉरवर्ड. आता इन्शुरन्स, गोल्ड आणि कॅश. ओके, ह्याच्यामध्ये हे सगळे छोटे छोटे गोष्टी आहेत. रिअल इस्टेटचं मॅक्सिमम या आणि bank deposits the next fifteen percent. त्याच्यानंतर हे पेन्शन आहे. ओके, मग five point six percent maybe equity, then this is gold, insurance आणि this is what is the cash. He cash एवढी कशाला ठेवले लोकांनी मला कळत नाही आहे. This is what is going to come to equities going forward. Okay, आणि गोषवारा असा आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला ओके एच एन आय व्हायचं आहे, हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल. पण डेफिनेशन बघा गुगलमध्ये पण आहे. हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल म्हणजे किती पैसे तुमच्याकडे असायला पाहिजेत. ओके, लिक्विड हा, not real estate. हे तुम्हाला नक्कीच कळेल. आणि तुम्ही you should be all my channel no viewers must be Aspiring for one mil more than one million काउंटमध्ये तुम्ही यायला पाहिजे. Okay, more than one million H N आयजमध्ये आत्ता एवढे आहेत. ओके, सात लाख सत्त्याण्णव हजार ते सोळा लाख एक्कावन्न हजार होणार आहेत. Okay, just in next two इयर्समध्ये आणि नंतर एवढे बिलियन होणार आहेत. Okay, unbelievable, right? तशी मोतीलाल ओसवालची स्टोरी आहे. मोतीलाल ओसवालचा शेअर तुम्ही बघा, घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही अनालाइज करू शकता. हा बघा, असा वाढलेला शेअर आहे Motilal Oswal. सहाशे वॉज लोएस्ट, ओके, आणि एक हजार वॉज हायेस्ट आणि आत्ता टिपिकली याचा लोएस्ट आहे एट फिफ्टी सेवन. आता पण पडलेलाच आहे share. You can have look at it. आणि दहा वर्षाचा जो गोल्डन त्याचा बघितला तर बघा, दोनशे तीनशेवरनं परत एकशे शहाऐंशी आला. This what is sharp शिडी, right? आणि this what is a big शिडी. परत साप आला ते मार्चला आणि परत आता शिडी लागली आहे. ओके, हे पॅरामीटर्स ऑब्व्हियसली हा शेअर खूप एक्सपेन्सिव्ह असेल का? नाही. स्टॉक पी फक्त एकोणीस आहे. ओके, रॉस एटीन पर्सेंट आहे, R O E fif twenty five percent आहे, book value one eighty five आणि फेस व्हॅल्यू मात्र एक आहे. त्यामुळे याच्यामध्ये पुढे काय मिळायची आवश्यकता नाही आहे. Not not that you will get something you know काय म्हणायचं, स्प्लिट बेनिफिट. पंधरा कोटी इक्विटी होतं ते साठ कोटी झालेलं आहे. ऑलरेडी मला वाटतं बोनस किंवा स्प्लिट झाला आहे, त्याच्यामुळे हा शेअर साठ, सॉरी, इक्विटी you know बोनसच झाला असेल. साठ रुपयाला आला हा शेअर, सॉरी, साठ कोटी इक्विटी याची आलेली आहे आता. आणि बॉरोईंग किती? चौदा हजार कोटी बॉरोईंग you know यांचं. बॉरोईंग का घेतलं त्यांनी? मार्केटमध्ये पैसे लावले आहेत बॉरोईंग करून, मे बी बिझनेस एक्सपान्शन करतात आहेत. आणि over a period of time याचं पी एन एलमध्ये ट्रान्समिशन होतं आहे. बघा, पी एन एल याचं कसं वाढलेलं आहे ते. ओके, चोवीस चोवीस चव्वे चव्वेचाळीस कोटीवरनं पंचवीसशे कोटी, नंतर अठ्ठावीसशे कोटी. ओके, टी टी एम जूनला. So it is all growing from, let's say, two ninety eight to ten times. Okay, आणि दोन हजार वीस, पाच वर्षामध्ये आता कोविडमध्ये हे पण हरलेले आहेत. Okay, everybody lost the money. यांचा पण प्रॉफिट कमी झाला. पण दहा वर्षामध्ये बघा, शंभर ते दोन हजार कोटी असा यांचा प्रॉफिट जर्नी आहे. ऑब्विसली मोतीलाल ओसवालकडे तुम्ही बघा, तुम्ही पण Motilal Oswal होऊ शकता. Okay, one fraction of Motilal Oswal try करा. तुम्ही जर पडलाच नाही याच्यामध्ये तर तुम्ही कसे होणार Motilal Oswal? Okay, try to be you know aspiring for the future, big future for you आणि you can definitely become over a period of maybe next five to ten years. आणि वीस वर्षात जे आता तीस पस्तीस वर्ष आहेत तर डेफिनेटली पंचावन्न वर्षापर्यंत होऊ शकतात. Become your own Motilal Oswal. Thank you so much. आणि चॅनल परत परत बघत राहा आणि नोट्स काढा. Okay, thank you so much.